Good morning. Hello students and parents. Myself Sagar Sanjay Deshpande, Assistant Professor, College of Food Technology, Sangulwadi, Vaibhavwadi, Jilla Sindhudurg. So today I am talking with you about the, the scope and the importance of food technology and the importance of B Tech Food Technology course. So first of all, you have to know what is food technology. So food technology is nothing but a branch of science which deals with the study of food processing, quality control, quality management, as well as production and raw material, right? In that there is a several types of course. There is a B Voc, there is a B S c, but the best course for in future scope, the B Tech Food Technology. So B Tech Food Technology course is ne- nearly about four year course which requires twelfth science passing. After that you have to uh, appear P C M C E T and maths group is compulsory for the admission. Okay, so now uh, I am going to talk about our college. Okay, so our college name is College of Food Technology, Sangulwadi, Vaibhavwadi, and which is located in Sindhudurg district. Okay, then uh, our college is found uh, in two thousand thirteen, nearly about ten years back, and from our college six batches are uh, passed out, and our uh, capacity of admission is forty. And uh, uh, so about the B Tech course and uh, the eligibility. Uh, previously I have talked about that eligibility as well as uh, the importance of that particular course. So basically uh, all the parents and students think about what after uh, what we have to do after the, our degree completion. So I am going to talk with you about it in our uh, mother tongue, or we can say in our local language. So सगळ्यांना कळण्यासाठी म्हणून मी तुम्हाला आपल्या मातृभाषेमध्ये तुम्हाला आपल्या कोर्सबद्दल बोलतोय. तर बी टेक फूड टेक्नॉलॉजी हा कोर्स असा आहे की ज्यामध्ये तुम्हाला चार वर्षाचे चार वर्षाची डिग्री आहे. चार वर्षाच्या डिग्रीसाठी तुम्हाला बारावी पास असणं गरजेचं आहे. बारावी पास असल्या असतानाच तुम्हाला पी सी एम हा ग्रुप ठेवून तुम्हाला पी सी एमची सी ई टी अपियर करून पी सी एमची सी ई टी दिल्यानंतर तुम्ही ॲग्री ॲडमिशन्स ज्यावेळी सुरू होतात त्यावेळी तुम्ही बी टेक फूड टेक्नॉलॉजी ह्या कोर्सला ॲप्लाय करू शकता. ही आपली चार वर्षाची डिग्री आपल्याला व्हेरियस टाईप्स ऑफ फूड सेक्टरमध्ये प्रेझेंट असणारे जे काय सब्जेक्ट्स आहेत ते आपल्याला शिकवते. त्यामध्ये इंजिनिअरिंग असेल, मॅथ्स असेल, त्याच्यानंतर मायक्रोबायोलॉजी असेल, त्याच्यानंतर फूड प्रोसेसिंग असेल, प्रोडक्शन असेल, त्याच्यानंतर क्वालिटी कंट्रोल असेल, अश्युरन्स असेल, रिसर्च अँड डेव्हलपमेंट असेल. या सगळ्या बाबतीत आपण ह्या चार वर्षात शिकत असतो. तर हे शिकताना आपल्या पालकांना आणि मुलांना एकच आपल्या डोक्यामध्ये विचार चालू असतो की डिग्री झाल्यावर काय. तर डिग्री झाल्यावर काय, तर बी टेक फूड टेक्नॉलॉजी ही अशी डिग्री आहे की ज्याच्यासाठी स्कोप हा दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे, ज ज्याचा स्कोप कधीही कमी होणार नाही. कारण कसं आहे, माणूस एक वेळ काम करायचं थांबेल पण खायचं थांबू शकत नाही आणि खाणाऱ्या जेवढी खा खा खाणारी तोंड आहेत तेवढेच तयार करणारे हात पण असले पाहिजेत आणि त्यासाठी लागणारे आहेत आपले बी टेक फूड टेक्नॉलॉजी. आणि त्या बी टेक फूड टेक्नॉलॉजीचे सेव्हरल जॉब टाईप्स आहेत, गव्हर्मेंटल सेक्टरमध्ये पण आणि प्रायव्हेट सेक्टरमध्ये पण. तर सगळ्यात महत्त्वाचं आपण बघणार आहे की गव्हर्मेंटल सेक्टर काय आहे. गव्हर्मेंटल सेक्टरमध्ये तुम्ही फूड टेक्निकल ॲडवायझर म्हणून काम करू शकता, रिसर्च सायंटिस्ट म्हणून काम करू शकता, त्याच्यानंतर ज्युनियर ॲनालिस्ट म्हणून काम करू शकता, त्यानंतर फूड टेक्नॉलॉजिस्ट म्हणून काम करू शकता, फूड सेफ्टी ऑफिसर आहे, फूड अँड ड्रग इन्स्पेक्टर आहे, सिनियर रिसर्च फेलो आहे, ज्युनियर ज्युनियर रिसर्च फेलो आहे. ह्या दोन्ही पोस्ट तुम्हाला सेंट्रल इन्स्टिट्यूट आहेत, C F T R I Mysore आणि निफ्टीम थंजावर आणि दिल्ली, ह्या तीन सेंट्रल रिसर्च इन्स्टिट्यूट आहेत जे ज्यांच्यामध्ये तुम्हाला सिनियर रिसर्च फेलो आणि junior research fellow as well as technical adviser आणि टेक्निकल डायरेक्टर म्हणून तुम्ही जॉईन करू शकता. त्याचबरोबर food and food safety authority of India जे आपली एफ एस एस आय आहे, त्या एफ एस एस आयमध्ये तुम्ही as a technical director, technical adviser, त्याच्यानंतर तुम्ही ॲनालिस्ट म्हणून जॉईन करू शकता. त्यानंतर D I D R D O असेल, एफ सी आय असेल, ह्या दोन्ही संस्थांमध्ये तुम्ही आपल्या food inspector as well as scientist म्हणून जॉईन करू शकता. ह्या सगळ्यांसाठी गव्हर्मेंटल एक्झाम्स होतात, इंटरव्ह्यू कॅरी केले जातात आणि त्याच्यानंतरच त्यांचं सिलेक्शन होतं. त्याचबरोबर P M F M E सारख्या स्कीम्स असतील किंवा M O F P I Ministry of Food Processing टेक्नॉलॉजीच्या ज्या स्कीम्स असतात, त्यांच्या scheme under various types of project all over India राबवले जातात आणि त्या ऑल ओव्हर इंडियामध्ये राबवल्या जाणाऱ्या प्रत्येक प्रोजेक्टसाठी एक फूड टेक्नॉलॉजिस्ट गरजेचा असतो आणि त्याच्यासाठी असतात छोटेसे इंटरव्ह्यू. ते इंटरव्ह्यू जर तुम्ही तुम्ही बी टेक फूड टेक्नॉलॉजी हा कोर्स जर चार वर्षाचा कंप्लीट केला असेल तर ते इंटरव्ह्यू तुम्ही नक्कीच क्रॅक करू शकता. त्याचबरोबर तुम्ही जर प्रायव्हेट सेक्टरमध्ये बघितला तर as a food technologist, research and development analyst, nutritionist, dietitianist dietitian, quality controller, त्यानंतर quality assurance manager, quality manager, quality control manager, production executive, production manager, research assistant, त्याच्यानंतर परचेस मॅनेजर, हे सेव्हरल पोस्ट आहेत आणि ह्यांच्या nearly about starting payment twenty five to thirty थाउजंडच्या आसपास आहे. आणि ज गव्हर्मेंट सेक्टरमध्ये तर तुम्ही जर जॉईन होत असाल तर त्या क्लास वन किंवा क्लास टूच्या पोस्ट आहेत मी ज्या मगाशी सांगितल्या त्या सगळ्या, त्यांचे payment scale nearly about above fifty थाउजंडच्या आसपास असते. सो ह्या सगळ्या जॉबसाठी बी टेक फूड टेक्नॉलॉजिस्ट हा प्रेफरेबल ठरतो आणि तो तोच ह्या सगळ्या गोष्टी क्रॅक किंवा क्वालिफाय करू शकतो. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे तर जॉब रिक्रूट प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब रिक्रुटर्स कोण कोण आहेत? तर प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब रिक्रूट रिक्रूट रिक्रुटर्स असे आहेत की जे तुम्ही ज्या ज्या कंपनीचे फूड अँड ब्रेवरेज मार्केटमधून विकत घेत असता त्या सर्व कंपन्यांमध्ये तुम्हाला अवेलेबिलिटी आहे जॉबची. हल्दीराम असेल, तुमचं पार्ले असेल, त्यानंतर नेस्ले असेल, बालाजी वेफर्स असतील, त्याच्यानंतर पेप्सिको असेल, थम्सअप असेल, स्लाईस, फ्रुटी, माझा, त्यानंतर पेपर बोट, त्यानंतर I T C, ह्या जेवढ्या काही फूड कंपनीज आहेत त्या, अमूल असेल, तुमच्या लोकल इंडस्ट्रीज असतील, तुमच्या जिल्ह्यातल्या, तुमच्या तालुक्यातल्या ज्या फूड प्रोसेसिंग करतात त्या ईच अँड एव्हरी इंडस्ट्रीमध्ये फूड टेक्नॉलॉजिस्ट हा गरजेचाच आहे. आणि दिवसेंदिवस इंडस्ट्रियल इंडस्ट्रियलायझेशन आपल्या देशामधलं वाढत चाललेलं आहे आणि त्या इंडस्ट्रियल इंडस्ट्रियलायझेशनबरोबरच नोकरीची संधी पण वाढत चाललेली आहे. आणि आत्ता येणाऱ्या दोन ते चार वर्षाच्या काळात भारत सरकारचं सुद्धा हे मोठं आहे की फूड टेक्नॉलॉजिस्टची संख्या आपल्या देशातली वाढली पाहिजे, कारण आपल्या देशामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणावर फूड प्रोसेसिंग सेक्टर ग्रो होत चाललेला आहे. आणि त्याचसाठी गरजेचं आहे की प्रत्येकानं एक सुवर्णसंधीचा या लाभ घेऊन आपल्याला काय करायचं आहे, बी टेक फूड टेक्नॉलॉजी हा कोर्स प्रेफर करायचा आहे बारावी झाल्यानंतर, ज्यामध्ये तुम्हाला मी मगाशीच सांगितल्याप्रमाणे एवढ्या सगळ्या सेक्टरमध्ये, एवढ्या सगळ्या बाबतीत तुम्हाला स्कोप अवेलेबल आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी तुम्हाला मगा कॉलेजबद्दल थोडक्यात मगाशी माहिती सांगितली. तुम्हाला जर कॉलेजबद्दल अजून माहिती घ्यायची असेल तर हा व्हिडिओ पूर्ण तुम्ही बघा. आपल्या ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे कॉलेजचा कॅम्पस कसा आहे, त्याच्यानंतर आपल्या लॅबमध्ये कसे प्रॅक्टिकल्स घेतले जातात, आपल्या लॅब्स कशा आहेत, आपले क्लासरूम्स कसे आहेत, त्याच्यानंतर आपल्या कॅम्प म्हणजे आपल्या कॅम्पसमध्ये, कॉलेज कॅम्पसमध्ये कोणकोणत्या वे एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज घेतल्या जातात, या सगळ्याबद्दल याच व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती दिलेली आहे. आणि जर कोणाची काही शंका असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला आमचे, माझा स्वतःचा, आपल्या कॉलेजचे principal mister Mahesh Kadam sir ह्यांचे नंबर दिलेले आहेत. त्या त्याचबरोबर ह्या चॅनलचे कंटेंट क्रिएटर आहेत संकेत, त्यांचासुद्धा नंबर दिला आहे. तुम्हाला कोणाचाही जर कसल्याही प्रकारची शंका असेल किंवा कसलेही तुम्हाला ॲडमिशन संदर्भात क्युरी असेल तर ती विचारण्यासाठी तुम्ही त्या कुठल्याही नंबरवर कधीही कॉन्टॅक्ट करून तुम्ही आम.